मिरजेत जय हनुमान मंडळाकडून अंबाबाईच्या मुखवट्याची साकारली भव्य प्रतिकृती. भव्य दांडिया महोत्सवाला मोठा प्रतिसाद. मिरजेत माणिकनगर परिसरामध्ये नितेश कांबळे यांच्या नेतृत्वाखाली गेले पंचवीस वर्ष झाले जय हनुमान नवरात्र उत्सव मंडळाकडून दरवर्षी मोठ्या प्रमाणात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील आई अंबाबाईच्या मुखवट्याची प्रतिकृतीचा देखावा साकारलाय. या देखाव्याचं कौतुक संतोष जाधव यांनी केलंय.
सर्व भक्तांना तो खुला करण्यात आला असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दांडिया महोत्सव देखील आयोजित करण्यात आला आहे. दांडिया महोत्सवाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. या देखाव्याची उंची एकशे वीस फूट बाय साठ फूट असा असून या देखाव्याचा आनंद घेण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी अजय भंडारे, शिनू शिरसाट, निखिल भंडारे, प्रकाश सूर्यवंशी, प्रेम गुपचे, उत्तम खाडे, अक्षय इंगळे, प्रथमेश माटे, कार्तिक माटे, रोहन साके, आकाश टाके सहित संधी थॉमस जेसोप आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके त्र्यंबकेश्वर गौरी नारायणेती समर्थ. आपण आज जय हनुमान मित्रमंडळ N K boys youth foundation Maniknagar Miraj येथे सालाबादप्रमाणे हे मंडळ दुर्गामाता महोत्सव खूप उत्साहात साजरा करत आहे. दुर्गामाता महोत्सवा दिनानिमित्त मी संतोष शिवाजी जाधव, युवा मंच, सिंगम ग्रुप, प्रथमतः नवरात्र उत्सवाच्या सर्व भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. गेले पाच ते सहा वर्षे झाले नितेश कांबळे यांनी ज्या दिवसापासून ह्या मंडळाची धुरा सांभाळली आहे तेव्हापासून भव्य दिव्य असे मंदिराची प्रतिकृती उभार उभारत आहेत. गेल्या वर्षी इस्कॉन टेम्पल, त्याच्या अगोदर तिरुपती बालाजी मंदिर, प्रत्येक वर्षी असे भव्य दिव्य असे मंदिराची प्रतिकृती उभारत आहेत. ह्या वर्षी अंबाबाईचे मुखवटा ही प्रतिकृती उभारण्यात आली आहे व याला प्रतिसाद म्हणून मिरजकर नागरिक सांगली, जयसिंगपूर, कोल्हापूर येथून सर्व भक्त बघण्यासाठी येत आहेत. तरी पश्चिम महाराष्ट्रातील जे काही दुर्गामाताचे भक्त आहेत ते सर्वजण या मंडळाला भेट देण्यासाठी यावे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.